Meghashree Girish Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. आमच्याकडे एक पेशंट होती, तिला 17 वर्ष झाले लग्नाला. दोघं नवरा बायको ट्रीटमेंटला येत होते. जेव्हा आम्ही पाहिलं सोनोग्राफी करून, तिला सबम्युकस फायब्रॉइड म्हणजे गर्भपिशवीच्या गादीत एक मोठी गाठ होती. तर हिस्ट्रोस्कोपी, ज्याला गर्भाशयात दुर्बीण टाकणं म्हणतात, गर्भाशयात दुर्बीण टाकून आम्ही ती गाठ चांगली मोठी काढली, रिसेक्ट केली, म्हणजे ॲडव्हान्स रिसेक्शन म्हणतात त्याला, हिस्ट्रोस्कोपिक रिसेक्शन. त्यांनी गाठ काढली, मासाची गाठ होती आणि ती तपासायला दिल्या गेल्यानंतर ती गाठ तर फायब्रॉइड होतच, पण सोबत तिला टीबी पण निघाला. त्याच्यामुळे टीबीची ट्रीटमेंट पण आम्ही 6 महिने दिली आणि तिची गर्भपिशवीची गादीची गाठ काढल्यामुळे ती जी जागा होती जखम, ती पूर्ण भरून गेली. मग भरल्यानंतर मग आम्ही तिची रिहिस्ट्रोस्कोपी केली की गर्भाशयात जिथे जखम झाली आहे तिथे परत जाळ्या झाल्या का. मग केल्यावर ते नव्हतं, तर त्याच्यामुळे तिला मग इक्सीद्वारे आम्ही बाळ बनवलं आणि गर्भपिशवीत टाकलं. आज ती 4 महिन्याची गरोदर आहे आणि हा तिचा सोनोग्राफीचा रिपोर्ट आहे. त्या सोनोग्राफी रिपोर्टमध्ये बाळ नॉर्मल दाखवलेलं आहे. सगळ्यात महत्वाची उपलब्धी आमची आणि हे माझ्या टीमचं एफर्ट आहे. धन्यवाद.